काय तुमच्या मामाच्या पुरीच्या लग्नाला चालले, त्याला आम्ही काय करा?
अरे, तुम्हाला संध्याकाळी हळदी.
तुमच्या मामाने तुम्हाला पहिलीच दिली नाही.
आई, ती मा झोपती नव्हती रे बिचारी. तिला तिला लहानपणापासून मी सांभाळलंय, झोका दिलाय.
मग लहानपणापासून सांभाळलं ज्याच्या मामा.
अरे पण मान तिचा अंतर 20 वर्षाचं आणि ती मला का
20 वर्षाचा.
16 वर्षाचं अंतर असं.
हा, एवढं काय 16 वर्षाचं असं?
मग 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 चिमणी लय लहान आहे.
काय मला त्या किती लहान लहान अजून?
ती आता मा म्हणते तिला 20 का रनिंग चालू असेल.
आता 20 चालू असेल ना?
हा.
तुम्हाला 34 म्हणजे 14 वर्ष.
14-15 वर्षाचं अंतर आहे.
20 वर्षावर गेले.
हा, मग 14-15 वर्षाचं अंतर आहे.
काय 40 वर्ष झाले का?
नाही नाही म्हणजे मग मला थांबावं लागलं असतं 15 वर 34 वर्षाचं होस तर.
म्हणून मी इथं काय मग? तेव्हा 25-30 वर्षाचे असेल लग्न टायमालाच मग.
कोण?
तुम्ही.
बाई, आता शिक 34 आहे.
आता त्या पोरीचा आणि तुमचा 20 वर्षाचा फरक आहे म्हणल्यावर.
नाही नाही, दहा बा बा आपलं 14 वर्ष 15 वर्षाच फरक आहे. तर चला मित्रांनो, मी चाललोय आता हळदीला. हळदीला नाही, मामाच्या घरी चाललोय. अक्का ते आलेले आहे संगमनेरमध्ये काहीतरी सामान घ्यायला, त्यांना घेऊन चाललोय घरी. आणि संध्याकाळी येणार आहे आशूला न्यायला. संध्याकाळी नाही, दुपारी बरं का.
संध्याकाळी नका बाई, लवकर या इथं जाईल.
दुपारी न्यायला येणार आहे. लवकर आवरून ठेव. किती वाजता तुम्ही किती वाजता आवरणार आहे दाद्या?
5:30च्या पुढं.
5:30च्या पुढं नाही. कम्प्लीट.
आम्ही थोडं लेट आवरू, पण तुम्ही थोडं लवकर या.
आणि पुरीला घ्यायचं तुझ्या बहिणीला आणि हिला आवरून द्यायचा. ही परत काय म्हणते माहितीये का, पोरगी सांभाळायला कोण नाही, कळलं?
तरी एक काम करा, तेवढं जो येते एक तिकडचं हे बांधून जा.
नाही झोपणार ते.
झोपन दुपारी.
नाही झोपत.
काय बोलताय
बिना धुवायची कसं काय झोपायची?
मग चला तर अक्का आली इथं आता ड्रेस घ्यायला. कोणाला घ्यायचा ड्रेस अक्का?
माझ्या सोनूला घ्यायचंय.
सोनला घ्यायचा आहे ड्रेस. चॉईस करून राहिलोय मी, आलोय.
कपडे घालतील सोनू अशी मग.
मी नाही घेतला बाबा नवीन ड्रेस. तेव्हा तो आला पाय. याची याची एवढी हाईट आहे का रे?
एवढी.
का ते त्याची एवढी, सुजित एवढी?
मग नाही दिसत का तब्येत?
हा, असाच आहे, असाच.
इकडे रे.
सुजा सुजलाय का सुजा असाच आहे तू? हा.
ए बाय हो, अशी आहे.
तू तर मग मावाने दिसायला लागला फार. गाल बिलवर पटे झाली तुझी.
बघा बरं एक फ्रॉक चांगला. आणि रंग पण असाच हा, सेम टू सेम. हा, याला काढून बघू.
हा, यालाच घालू आपण.
हा कलर चांगला बघू ना आपण आता जे आवडेल ते घेऊ.
तो घे ना ब्ल्यू मधला ब्ल्यू. त्यात नाही, तो मधला ब्ल्यू. नाही नाही, मधला हा.
हा का? मस्त ना.
तो जरा छान वाटला. शॉर्ट आहे काय ना पण?
याच्यावाली का पोरगी?
हा.
याच्या एवढी?
हा.
एवढीशी खाली खाली एवढीच.
हे हाप आहे पण अक्का तुला नाही आवडणार.
कलरला कलर होणार हा.
हम्म.
मी सांगू कलर कोणता घ्यावा?
यो.
तोच कलर मला व्यवस्थित वाटतो.
हेच आवडला होता का? ह्यो पण चांगला आहे ना, फुल आहे.
ह्यो फुलाची.
हा?
कोणता? ह्यो पण चांगला आहे.
घे मग, चल.
चला, ह्योच बरा आहे.
पॅन्ट.
बसा ना पॅन्ट.
बसून आता मुलगा तुम्ही समोर आणलाय.
ए, बसणार आहे.
गेला तो, त्याला नाही घालायचा.
गेलं का ना टी-शर्ट पास करा.
चला, घे घे पुढं.
बरं आहे, खरं कसं.
ढवळा पाडा ढवळा. बघ मला तेवढं काय घालू तरी आईचा मार खात.
काय फोटो? अयो हो, हो. अक्का तुझी आत्या ना? हा, आत्या. आत्यावाने दिसत बरं का अक्का तू थोडी थोडी. गाल बिल आत्याचे गाल, तुझे गाल.
माहिती का तुझी आजी का?
हा, म्हणजे
आणि ह्या सख्या बहिणी.
हा, असं म्हणजे तुला सख्या आत्याला दिलं होतं तुला आहे ना? तेव्हा तिकडून तिकडून आई आली हो.
मग.
ते आई आली बा सोन्याचे कडे घेऊन.
हो, आईने केवढे घातले चांदीच्या तोडवर.
ते पैसे हातात ते.
गळ्यातलं कुठे तुझं?
ते मंदाचं आहे बरं का.
हे गळ्यातले कुठे?
गळ्यातलं तिथे.
त्या बाईक.
तू आता लय इकडे तिकडे टाकू नको.
आम्ही घेऊन येतो डोक्यावर पदर घेतो.
त्या याच्यावर काय बाथरूम मध्ये आहे.
हा?
कुकू नाही लावलं म्या.
हे का आहे ना लाल दिसतंय.
आहे का?
हा, आईचा साथ चढू राहील काय ना अक्का. हे आई काय झाली आता रे? आई मस्त आधीच झाली नात जा काय म्हणते नातीच्या लग्न मस्त लग्न केले म्हातारी ना. तो महापुरीचं लग्न हो सर थांब.
आयो तवर काय थांबते बाबा.
मग तवर
बिचारी रक्ताचा जळू सुखाचा राहू बिचारीच्या नाही का?
चला मग काय आता या मंगल कार्यालयात आम्ही जातो पुढं नाही का?
हा, राहा ना इकडून या. काढू द्या थोडा.
फोटो काढू द्या पुढे. हॅलो, चला चला. नवरी कोणती याच्यात? ही का ही? ही. चला, ही नवरी काय? अरे माग सारखे ड्रेस घातले ओळखू आहे ना. ना कलर रे कधी आणि कलर कुठे? तेव्हा तिकडे, तेव्हा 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 तिकडे. चला तर आता सगळे निघाले दर्शन घ्यायला गावामध्ये. चला, या सगळ्या आहे नवरीच्या मावश्या, आमच्या सासा. ए, हा? हा तिथे गेलो काढायचं. चला बसा. तुम्ही नाही येणार आहे ना? एवढेच आहे का? बसा मग. अरे जेवढ्याला नाही तेवढ्याला चला, जेवढ्याला नाही गाडी या यायचं आहे तुम्हाला? काय जाते का कलोरी?
नको नको.
ही कलोरी जायची ना? तू कोण लाज लयच लाज पदे. मावशी तू जाणार आहे का रे?
नाही नाही, मला म्हणत होते मामा.
हा काय?
ठरवलं असं.
चला आता आम्ही येतो जरा दर्शन घेऊन गाव.
ठरवलेलं आहे पण हिला म्हणले होते पण तिचे पोरांचे पेपर.
मी त्याला नाही म्हणून सांगितलं.
मारुती फार उन्हात बसवला रे, है ना? अरे काही नाही जाऊ. तसं मारुती ब्रह्मचारी लय पुढे नाही जायचं बरं का.
बरं चाल. अक्का, तू पण पहिल्यांदा आता आली असले ना बऱ्याच दिवसात दर्शनाला. तर इथं आले आईच्या मंदिरात दर्शनासाठी. मावशी, तू दर्शन घे, नुसती पाहू नको. इथूनच घ्यायचं. हा का? देवांना आतमध्ये आलवडे काय नाही? थांब थांब. आता शेवट राहिलं एवढं दर्शन घ्यायचं. ते नारळ देते तिच्याकडे. हे दे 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 दे. कलवरी नक्की असं ठेवलं वाटोळं करून, चांगले केस मोठे होते. हा ना, हा ना, चांगले केस किती लांब लांब होते तिचे.
हिचे काय लगेच करावं लागते का नाही आपल्याला तयारी?
नवरदेव शोधावं लाग. हॅलो बाई, दर्शन घेऊन आणलं पुरीला, तुझ्या नातीला दर्शन घेऊन आणलं देवांचं गावातल्या.
सगळ्या देवांच्या पाया बिया पडून, कपड पट्ट्या, लक्ष्मी आईला वटी भरून.
बोला मग काय हाय तवर घ्यावा बोलून मागे. हा, अरे सेम डिझाईन आहे, ग्रे आहे आणि थोडासा हे.
सॉरी मॅडमच्या तिथून घेतलं.
नाही, मी तिकडे घेतलेलं आहे दुसरीकडे. इथं नाही गेला. हा, हे तुमचे उद्याचे आहे ना कपडे? हा, माझा उद्या आहे ना, मी असा शर्ट आहे माझा पण हा, लाव पर सेम, काहीच फरक नाही. हा, असा आहे, असा असा, हा असंच. हा, तुझं काय पदे उद्या फदे? काय मुरण्या?
पण मला नाही आवडत ती. नाही, लय मोठी आहे ना.
पडून जायचा कर, सोन्याच्याच घालायचं.
बाईचा चंद्रज्योतीचा उजेड ग, चंद्रज्योतीचा उजेड, आपण दिली लेक सात कुडी डोंगरात ग, सात कुडी डोंगरात, लई गाठ भेट झाली मनाची गत ग, झाली मनाची गत.
2 मिनिटं बाजूला, परत घे बाजूला. चल, ताटे पाच काढ सगळे रे, खाली कर लगेच त्यांच्या समोर. परत झाली का? ताटे पाच पातेले अरे ते मसाला डबा खाली घे, पातेले घे पाच.
नाही, ती पिशवी घेऊन. ए, त्याचं स्वेटर घे बरं, मला स्वेटर नाही सापडलं स्वेटर. आणि मेकअप करता करता काय काय फोडलं रे? एवढ्या वस्तू फोडलेले या दोघींना 500-1000 रुपयाचं नुकसान केलेलं आहे. आणि आता बरं चाल.
तुम्ही केलंय माझं. आपला राडा ना थोडासा
हा, इकडे हळद लागून जायची वेळ आली अजून इथं का नवऱ्या इथंच आवरून राहिले. चला, पण नवऱ्या गेल्याशिवाय हळद नाही लागायची, नवऱ्या इथंच अजून.
काय घ्यायचं अजून?
काहीच नाही घ्यायचं तुला. चाल, डायपर बिपर घेतले मी सगळं.
घेतला का?
तिला फक्त पॅन्ट घालायची एक. चला चला.
गाडी चार्जिंग लावा ना, आयफोनची चार्जिंग.
चला.
निकलेंगे ना?
निकले पूर लगे.
कुठे दिला?
वीरा बाहेर आहे. चल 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 चल.
गाडीत कोण कोण येणार आहे?
सगळे गाडी तशी येणार, चला. हा, म्हणजे पप्पा येणार आहे एकदम मोटरसायकल.
चला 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 चला.
निघाली हळदीला पोरगी.
घ्यायचं आता?
नको, गाडीत का आल तरी. ते आता वीरा आवरून निघालेली आहे हळदीला आणि आम्ही सगळे चाललेलो आहे.
आम्ही चाललोय.
आम्ही सगळे तिघं पण चाललोय आणि वरून
मॅचिंग आहे आम्ही दोघे. तुम्ही नाही, आम्हाला माहिती.
मी आहे ना मग. व्हाईट कशाला पण हे होतं का रे? व्हाईट का होतं ना सगळ्याला? व्हाईट सगळ्याला होतं वीराला पण. चला जायचं रे. इथं लय टाइम झाला.
माझ्या वीराला.
चला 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 चल दादू, दादू चल. कसं ठरलंय? चला, कोण कोण येतंय?
सगळे कसं काय गाडी बसणार आहे?
ए, बसतील का? नाही बसणार तुम्ही एवढी फॅमिली. बरोबर आहे, चला.
मग मला
चला, उभे करा, उभे करा, हे दोन तीन उभे करा स्टँडवर.
एक काचा फुटाणा, आमका फुटाणा.